मेहुणा राजात कोंबड्या बकऱ्यांची चोरी, रोडवरील वेल्डिंग दुकानही फोडले. देऊळगाव राजा प्रतिनिधी भीमराव चाटे. मेहुणा राजा येथे एकाच रात्रीत तीन चोरी. तंबाकराव चाटे यांच्या शहरात शेतातील रोडवरील वेल्डिंगच्या दुकानातून वेल्डिंग मशीन, कटर, ग्राइंडर चोरून नेल्याचे विठ्ठल कवडे टाकरखेड यांनी सांगितले. तर दुसरे गजानन शेख मुन्ना फौजी यांच्या तीन पत्राच्या शेडमधून पंधरा हजाराचा बोकड, पाच हजाराच्या कोंबड्या, तर शेजारील मुन्नाभाई सय्यद यांच्या तीन पत्राच्या गोठ्यातून कुलूप तोडून साडेसात हजाराचा बोकड व कोंबड्या चोरट्यांनी रात्री पळवल्या आहेत. त्याने देऊळगाव मही पोलीस स्टेशनला रिपोर्ट दिल्यानंतर पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी यांनी घटनास्थळाचा पंचनामा केला आहे व अधिक तपास करत आहेत. मेहनतीने कष्ट करून खाणाऱ्या शेतकऱ्यांना रात्रंदिवस कामामुळे फुरसत नाही. काही जळकुट्या चोरट्यांना प्रगती सहन होत नाही. टाईम बे टाईम संधी पाहून लूट करणे, मोटारचे करंटचे वायर कापणे, पाईपलाईनमध्ये दगड गोटे टाकणे, पशुधनाचे मुस्कटदाबी करून पळवणे घडत असते. यासाठी इन्स्पेक्टर गीते साहेबांनी सांगितले की दिवसा अनोळखी फिरणाऱ्यांवर लक्ष ठेवा, मोठे कुलूप वापरा, जागल करा, हाच पर्याय पुढील घटना रोखण्यासाठी उत्तम आहे व तपास कार्यात जे गुन्हेगार सापडतील त्यांना माफ केले जाणार नाही असा विश्वास दिला. तरीसुद्धा भुरट्या चोरट्यांचे प्रमाण वाढल्यामुळे शेतात राहणाऱ्या महिलांमध्ये भीतीचे प्रमाण वाढले आहे. आळंद, असोला, पिंपळखुटा या भागात पशुधनाची चोऱ्या या अगोदर झालेल्या आहेत. आत्मरक्षणासाठी शेतकऱ्यांनी लाठीकाठी व कोयता, कुऱ्हाड, टॉर्च लाईट उशाशी ठेवून झोपावे व शेतातील पशुधनाच्या गोठ्याला मो मोठ्याले कुलूप लावावे. शक्य असेल त्यांनी सी सी टी व्ही कॅमेरे लावावे अशी शेतकऱ्यांमध्ये चर्चा सुला चालू आहे. मुकस्थळ तपासणीच्या वेळी पाच सात शेतकरी जमले होते. मुन्ना काका सय्यद, अल्ताफ शेख, गजानन बबन डोंगरे, अमोल डोंगरे, भीमराव चाटे, राजू डोंगरे यावेळी घटनास्थळी जमले होते.